आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चिखली तालुका शिराळा येथील विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखान्यातील सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा सपत्नीक सत्कार झाला. कारखान्याचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक व त्यांच्या पत्नी सौ सुनीता देवी नाईक यांच्या हस्ते भेटवस्तू, शाल, श्रीफळ, पोशाख प्रदान करून सत्कार संपन्न झाला. सर्वांना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांमध्ये केनियार्ड विभागाकडे field assistant Dattatray Ganpatrao Khabale Bhatwadi, shift incharge Ankush Mahadev Patil Mangle, engineering विभागाकडील boiler attendant Raghunath Bali Pawale Pawlewadi, wireman Jaysingh Shripati Khonge Harugdewadi तालुका शाहूवाडी, सहवीज निर्मिती विभागाकडील सुतार छगन रामचंद्र पवार मांगले, रसायन विभागाकडील अशोक जगन्नाथ शिंदे बिऊर, सुरक्षा विभागाकडील सुरक्षा रक्षक जगन्नाथ श्रीपती पाटील कंदूर यांचा समावेश आहे. याप्रसंगी कामगार संचालक दत्तात्रय पाटील, कामगार संघटनेचे अध्यक्ष टी एम साळुंके, उपाध्यक्ष विजय पाटील, सरचिटणीस विजयराव देशमुख, सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय, नातेवाईक आदी मान्यवर उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.